जाखूआई नवरात्र उत्सव भक्तिभावात संपन्न. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र जाखूआई देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने जाखूआई नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा होत आहे. यंदा या उत्सवाचे तिसावे वर्ष पूर्ण झाले असून लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या ठिकाणी नवरात्र उत्सवाचे वेगळेच महत्त्व आहे. जिजाबाई पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सवाच्या पहिल्या दिवशी मंदिरात बसविण्यात आला. नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दररोज कीर्तन, होम हवन, आरत्या व महाप्रसादाचे आयोजन भाविकांच्या उपस्थितीत पार पडत आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून जाखूआई मातेची ख्याती असून ग्रामस्थांनी देवीचे ट्रस्ट स्थापन करून ट्रस्ट व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी भव्य व सुसज्ज असे मंदिर उभारले आहे. देवस्थान ट्रस्टच्या वतीने विविध विकास कामे सुरू असून अनेक भाविक देणगी स्वरूपात सहकार्य करीत आहेत. या उत्सवात सातव्या माळेला विशेष महत्त्व असून यावर्षी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. बैलगाडीत देवीची प्रतिमा ठेवून काठी व माळ मिरवली गेली. यानंतर देवीच्या मंदिरात महाआरती, कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी गावेत गावातील हजारो भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नवरात्र हा उत्सव म्हणजे मातृशक्तीचा जागर, श्रद्धा आणि सामर्थ्याचा संदेश देणारा सोहळा आहे. शक्तिभक्ती आणि ऐक्याचे प्रतीक असलेल्या देवीच्या उपासनेतून समाजात बळकटी आणि आत्मविश्वास निर्माण होतो. दसऱ्याच्या दिवशी या नवरात्र उत्सवाची सांगता होणार असून सर्वांनी एकत्रितपणे या धार्मिक सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन जाखूआई देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. श्रद्धा, भक्ती आणि भावनांचा संगम घडवणारा जाखूआई नवरात्र उत्सव हा समाजातील ऐक्य व परंपरेचे जिवंत प्रतीक ठरला आहे.
उपस्थित सर्व गावातील सर्व ग्रामस्थ आणि पूर्ण पंचकृषी, आपल्या गावामध्ये सालाबाजप्रमाणे ज्योतीचा कार्यक्रम होतो असतो आणि म्हणून ह्याही वर्षी ज्योत आपण कुठून आणली? वज्रेश्वरीवरून आणली. लांबचे टप्पे घेतलेले गावानी आणि काही जवळचे घेऊन राहिले. अतिशय सुंदर अशी ज्योत आमच्या गावातल्या सर्व युवकांनी थाटामाटात ज्योत आणली आणि ती ज्योत पेटवली. नवरात्र चालू झालं. आजचा त्याचा आठवा दिवस आहे. अतिशय सुंदररित्या इथं प्रसाद आहे, आरत्या आहे, राजकीय लोक येत आहे जात आहे. गावातल्या सर्व लोकांचा अतिशय असा रिस्पॉन्स आहे की ज्याचं नाव ते जसं काय म्हणायचं झालं तर आपलं वणीचं जसं देव देवी आहे तसा रिस्पॉन्स आता इथं आपल्या इथं येतोय. हे नुसतं एकाचं श्रेय नाही तर तालुक्यातील अनेक गावांचं आणि तालुक्याचंही श्रेय म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण का हे अचानक मंदिर मंदिर पूर्व काळाचं आहे, परंतु इथं जी शोभा आली, पहिलं इथं सुरुवात जिजीने केली, हे इथे बस.
तीस वर्षाच्या काळापासून इथं सुरुवात केलेली आहे तिथं.
आणि म्हणून आज एवढं मोठं मंदिराचं काम असेल, कमिटी असेल, गाव असेल, हे सगळं हे आमच्या गावाच्या मानाने हे मंदिराचं काम तसं लय मोठं झालेलं आहे. कारण का गाव छोटं आहे आणि छोट्या गावामध्ये एवढं मोठं काम करणं एवढं सोपं नाही, मोठ्या मोठ्या गावांनी होत नाही, परंतु आमच्या गावच्या लोकांचा खरा रिस्पॉन्स आहे. प्रत्येक तळागाळातला माणूस इथं विश्वासाने येतो, या ना इकडे विश्वासाने येतो आणि येतो तर तसा मोकळा येत नाही, तो काही ना काही देतो आणि दिल्या म्हणून हे झालंय असं मला वाटतंय. इतकं सुंदर काम सालाबादप्रमाणे होतंय. आता हे दोन हजार पंचवीस साल आहे. मंदिर आम्हाला मला तरी वाटतं एकोणीस दोन हजार एकोणीसला चालू केलेलं आहे आणि आता हे पंचवीस म्हणजे जवळपास सहा वर्षात हे मंदिराचं काम ह्या लेवलला गेलेलं आहे. आज मंदिराच्या कामाचा आता आम्ही मानस केलता की ह्या नवरात्रामध्येच याच्यावाला काय म्हणतो ना पूजा घालायची होती, परंतु हां परंतु काही गोष्टी कामाच्या अपूर्ण राहिल्या. कलर असेल, काही पी यू पी चालू होती, बरेच कामं होते आणि त्याच्यामुळं थोडेसे वेळ गेला आणि त्याच्यामुळं ते काम आतापर्यंत झालं नाही. परंतु आता आम्ही एकंदरीत ठराव असा झालेला आहे की दिवाळी झाल्यावर पहिल्या प्रथम तर मंदिराचं काम करून घ्यायचंय. एक मंदिराची एकदा काही पूजा झाली की म्हणजे डोक्यावरचं खांद्यावर येईल आणि खांद्यावरचं एकच नंबर आहे की नाही. आणि म्हणून आमच्या गावाला देवा तेवढे धन्यवाद थोडे आहे. याच्यात वाटा सगळ्या गावाचा आहे, पंचकृषीचा आहे, खासदार साहेबांचा आहे, आमदार साहेबांचा आहे. मला तरी वाटतं इथं जो येतो तो देऊनच जातो, कुणी असा बिगर हाताने गेला नाही असं मला वाटतंय. सगळ्या पंचकृषीच्या वतीनं मी ह्या देणाऱ्यांचं कौतुक करतो, आभार मानतो आणि थांबतो.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या जाखूआई यात्रे जाखूआईच्या नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम सर्व भाविकांच्या सहयोगानं, सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. या वर्षी आपण ज्योत याच्यावरून आणली ना, वज्रेश्वरीवरून मोठ्या थाटामाटात या ठिकाणी ज्योतीचा कार्यक्रम पार पडला आणि नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. नवरात्र उत्सव साजरा होत असताना आपल्या गावामध्ये येणारी भाविकांची गर्दी पाहता त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सर्व ग्रामस्थांनी त्यांची सर्व देखभाल पाण्याची असेल, जेवणाची असेल, प्रसादाची असेल, सर्व त्या ठिकाणी ग्रामस्थ घेत असतात आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार होत आहे. भाविकांची गर्दी वाढत आहे आणि खरोखरच जाखूआई ही नवसाला पावणारी देवी म्हणून आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होत आहे. गावोगावातून लोक येतात, तालुक्या तालुक्यातून लोक येतात आणि देवीचं दर्शन घेऊन जातात आणि हे दर्शन या ठिकाणी मोठ्या मनोभावे घेतात. आणि या गावामध्ये आता मला वाटतंय आम्ही जवळजवळ वीस वर्षापासून हा नवरात्र उत्सव आमच्या जिजींच्या माध्यमातून चालू होत आहे.
तीस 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 दादा
आणि संध्याकाळी म्हणजे कीर्तनाचा कार्यक्रम, नियोजित कार्यक्रम पत्रिका तयार केली जाते. हे मंदिर ट्रस्ट केलं, ग्रामस्थांनी त्याला खूप मोठी साथ दिली आणि त्या त्या माध्यमातून या गावामध्ये दररोज नित्यनियमानं कार्यक्रम घेतले जातात. कीर्तनाचा कार्यक्रम होतो. यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, त्याला मोठा आता मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला, सुंदर असा कार्यक्रम झाला आणि दिवसेंदिवस मला वाटतं या मंदिराची ख्याती वाढतच जाईल. आणि सर्व ग्रामस्थांच्या पंचक्रोशीच्या वतीनं त्यांच्या माध्यमातून नावलौकिकाला हे मंदिर या ठिकाणी जात आहे.
सहकार्य.
आणि आताच नानांनी सांगितलंय, खरोखरच मंदिराचं आम्ही या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम ठरवला होता, परंतु काही कारणास्तव, काही कामामुळे तो थांबला. दिवाळीच्या पिरियडमध्ये, दिवाळीमध्ये आम्ही हा तो कलशारोहणाचा कार्यक्रम करण्याचा मानस या ठिकाणी ग्रामस्थांनी घेतलेला आहे आणि निश्चितच तो कार्यक्रम शेवटाला जाईल अशी आमची अपेक्षा आहे. सर्व ग्रामस्थांचं योगदान यामध्ये आहे. तालुक्याचे आमदार, माजी आमदार, लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब आणि खा माजी खासदार, आत्ताही खासदार साहेबांचं या ठिकाणी बोलावणं आहे, आत्ताच्या आजी खासदारांचं, आणि आम्ही त्यांच्यासाठी जाणार आहोत, त्यांच्याकडे त्यांच्याकडून काही मागणी करणार आहोत. आणि आई जगदंबेला मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो, आई जगदंबे, या ठिकाणी या तालुक्यावर, या राज्यावर जे महासंकट आलेलं आहे, हे संकट निवारण्याची शक्ती तू दे आणि सर्वांना, सर्व शेतकरी राजा या ठिकाणी समृद्ध होऊ दे, त्याला या संकटातून बाहेर काढ, अशी आई जगदंबेच्या चरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो आपणा सर्वांच्या वतीनं. आणि सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
आले ह्या गावामध्ये तिसऱ्या माळीला ह्या देवीपाशी आले तर देवी आणि मग मनामध्ये आलं की हिचा उत्सव चालू करायचा आणि मग तो उत्सव मी चालू केला. चालू केला तर आज तीस वर्षे हे चालू आहे आज. आणि येता येता हिचं नाव मी ह्या देवीचं नाव कानाकोपऱ्याला महाराष्ट्राच्या घातलंय आणि तिथून पुढं चाललंय. आतापर्यंत मला गावानाही साथ दिली, जमत करता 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 विश्वासात घेता घेता यो वेळ गेलेला आहे. आणि तिथून पुढं हे प्रगती वाढत गेली, गर्दी वाढत गेली, म्हणजे अनेक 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 तिथं विच्छा विच्छा म्हणजे हे वाढत गेलं, शोभा वाढत गेली. शोभा वाढत गेल्यानंतर अख्खा गावाला वाटलं का आता इथं काहीतरी व्हावा, म्हणून गावाने आनंदाने तिथं मंदिराचा पाया खोलायला सुरुवात केली. आणि पाया खोलल्यानंतर एक साथीनं झडापा दिला, एक काळाची साथ आली तर दोन वर्षे ते एक मंदिर मागं पुढं मागं पुढं होता होता इथपर्यंत गेलं. पण ही साथ अशी आली, गावगाव स्मशानभूमीमध्ये नंबर लागेल होते. आमच्या गावामध्ये एक सुद्धा दगावलं नाही त्यांनी, इतकी तिचं सत्व होतं. हे स्वयं आहे, हे सातशे वर्षाच्या पूर्वीचं आहे. हे स्वयं तांदळे निघलेले आहेत, हे गाईच्या खुरामध्ये निघलेले आहेत. तर ही स्वयं आहे, ही कोणी काही केलं तर ती कोणालाही धक्का लागून देणार नाही. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं योगदान होते.